सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. महादेवांच्या भक्तांसाठी अतिशय प्रिय सण म्हणजे महाशिवरात्रीचा सण उत्सव असतो. माघ कृष्ण चतुर्दशी या दिवशी आपण महाशिवरात्र साजरी करत असतो. तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्याला शिवरात्री येत असते, पण माघ महिन्यातील कृष्ण चतुर्दशीला जी शिवरात्री येते त्यास महाशिवरात्र सर्वात मोठी, वर्षातली सर्वात मोठी महाशिवरात्र साजरी करत असतो आपण. ज्यावेळी समुद्र मंथन झाले त्यात सृष्टीशी निगडीत सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींची निर्मिती झाली, पण त्याचवेळी समुद्र मंथनातून हलाहल नावाचे विष देखील बाहेर आले. त्या विषामध्ये ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती आणि त्या हलाहल विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ भगवान शिवशंकरांमध्येच होती. त्यामुळे त्यांनी ते विष स्वतः प्राशन करून संपूर्ण ब्रह्मांडाला वाचवले. विष प्राशन केल्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला व संपूर्ण देहाचा दाह होत होता. वैद्यांनी भगवान शिवांना बेलपत्र व पाणी अर्पण करायला सांगितले व संपूर्ण रात्र जागून काढण्याची उपाय त्यांनी सांगितले. म्हणून सर्व देवांनी भगवान शिवांना बेलपत्र अर्पण केले, पाणी अर्पण केले व शिवांना बरे वाटावे म्हणून रात्रभर जागरण, गायन, नृत्य केले. तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस होता. सकाळी महादेवांनी सर्वांना आशीर्वाद दिला. या संपूर्ण घटनेत सृष्टी वाचली म्हणून त्या दिवसाला महाशिवरात्र असे म्हटले जाते. हलाहल विष भगवान शिवांच्या संपूर्ण शरीरात पसरू नये म्हणून देवी पार्वतीने शिवशंकरांचा कंठ दाबून ठेवला होता. यावरूनच महादेवांचे नीळकंठ नाव पडले. म्हणूनच या दिवशी भाविक शिवांचे आवडते शिवलीलामृत सुद्धा आपण पठण करत असतो. बघा, महाशिवरात्रीला शिवलीलामृताचं पारायण जरूर करा. नाही जमलं किमान 11वा अध्याय तरी जरूर पठण करा. संपूर्ण शिवलीलामृत पठण केल्याचे, पारायण केल्याचे नक्कीच तुम्हाला भरभरून फळ मिळेल आणि आशीर्वाद भरभरून मिळणार आहे. या दिवशी भजन कीर्तन करतात भाविक, उपवास करतो आपण सर्व जण महाशिवरात्रीचा. दर शिवरात्रीचा पण बरेचसे लोक उपवास करतात, पण बरेचसे लोक महाशिवरात्रीचा म्हणजे वर्षातली सर्वात मोठी महाशिवरात्र माघ कृष्ण चतुर्दशीला जी महाशिवरात्री येते ना, आपण सर्व भाविक महादेवांसाठी हा उपवास करत असतो. महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करून मनोभावे बेल, फूल, फळ अर्पण करतात. या दिवशी मंदिरात जाऊन देवांचे दर्शन घेण्यासाठी सर्व भाविक जीवाचा आटापिटा करत असतात. बघा, लांबून लांबून लोक खूप म्हणजे लांबून लांबून लोक तीर्थक्षेत्री जाऊन दर्शन घेतात. घराजवळ जे मंदिर असतं, कणाकणात महादेव आहे. जिथं बघाल ना, साधं तुम्ही मातीचं शिवलिंग बनवा, वाळूचं शिवलिंग बनवा, तुम्हाला घराजवळ मंदिर नसेल महिलांनो दादांनो, तुम्ही मातीचं जरी शिवलिंग केलं तयार किंवा वाळू असेल तुमचं पार्थिव शिवलिंगाची जरी तुम्ही मनोभावे पूजा केली ना, साक्षात शिवशंकरजी महादेव आहे, भोलेनाथ आहे, कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुम्हाला दर्शन देऊन जातील. म्हणून या दिवशी सेवा महत्त्वाची आहे. सर्वांनी सेवा जरूर करा. घरात शिवपिंडी असेल घरात पूजा सेवा करा. मंदिरात जाता आलं मंदिरात जाऊन सेवा पूजा करा. नाही तुमच्याकडं शिवपिंडी नाही मंदिर, तुम्ही साधं मातीचं शिवलिंग तयार केलं, वाळूचं शिवलिंग तयार केलं आणि दुसऱ्या दिवशी पारणं फेडलं तुम्ही उत्तर पूजा करून त्या शिवलिंगाची म्हणजे विसर्जित केलं साध्या सोप्या पद्धतीने तरीही चालेल. पण या दिवशी महाशिवरात्रीला शिवपिंडीची पूजा, शिवलिंगाची पूजा सर्वांनी आवर्जून करा. महाशिवरात्रीला 108 बेलपत्र वाहून शिवनामावली जरूर उच्चारावी. आता समजा तुमच्याकडं एकच बेलपत्र आहे, तुम्ही पुन्हा पुन्हा 108 वेळा पुन्हा पुन्हा जरी ते बेलपत्र धुवून घेतलं स्वच्छ आणि पुन्हा पुन्हा शिवपिंडीवर अर्पण केलं शिवनामावली उच्चारून तरीही चालेल. आता तुमच्याकडं बेलपत्र पण नाही, कुणी इतरांनी वाहिलेलं बेलपत्र तुम्ही पुन्हा धुवून घेतलं आणि पुन्हा शिवपिंडीवर अर्पण केलं ना तरीही चालेल. बेलपान कधीच शिळं होत नाही. पण बघा, आदल्याच दिवशी बेलपान वगैरे सर्व महाशिवरात्रीला आपल्याला ज्या ज्या वस्तू साहित्य लागतं देवांची सेवा करण्यासाठी, आता मी तुम्हाला सांगणारच आहे. महाशिवरात्रीला मंदिरात जाण्यासाठी आपल्याला कोणतं कोणतं साहित्य, कोणत्या कोणत्या गोष्टी लागणार आहे, देवांना प्रिय कोणत्या गोष्टी आपण मंदिरात न्यायच्या आहे. म्हणून या दिवशी आदल्याच दिवशी महाशिवरात्रीला ज्या गोष्टींची आपल्याला गरज आहे देवांची सेवा करण्यासाठी त्या गोष्टींची तयारी आधीच करून ठेवायची आहे. बघा, महाशिवरात्रीचा उपवास करतात, व्रत करतात, सर्व व्यक्तींनी काही नियमांचं पालन जरूर करायचं आहे. जसे भोळे शंकर आहे, भोळ्या मनाने सर्व आपल्या इच्छा पूर्ण करतात, तशाच पद्धतीने ते क्रोधित सुद्धा होतात. म्हणून महाशिवरात्रीला लहान सहान चुका करू नका, या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. कुणाचा अपमान करू नका. तसं तर कधीच कुणाचा अपमान करू नये, आपल्यापेक्षा कधीच कुणाला कमी लेखू नये. देव आहे, कोणत्या रूपात येईल आणि आपली परीक्षा घेऊन जाईल सांगता येत नाही. म्हणून कधीच कुणाचा अपमान करू नये. मग ती व्यक्ती लहान असो मोठी असो, व्यसन करू नका या दिवशी, कुणा प्राण्याची हत्या करू नका, मांसाहार तर अजिबात करू नका. या दिवशी शरीर संबंध ठेवू नका, म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. केस नखे कापू नका, कुणाचे चांगले करता येईल नक्की करा. या दिवशी कुणाची मदत करता येईल ना नक्की करा. कुणी माफी मागत असेल त्याला मनापासून माफ करा. महा भोलेनाथ आहे, आपली झोळी इतकी भरभरून देतात, म्हणून महाशिवरात्रीला या साध्या सोप्या नियमांचं पालन जरूर करायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी रविवारी 15 फेब्रुवारी दिवशी सर्वांनी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठा, सर्वांनी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि चिमूटभर तुरटीचा खडा टाकून आंघोळ करायचे आहे. कितीही शारीरिक मानसिक त्रास असतील आणि ओम नमः शिवाय मंत्र जपत तुम्ही आंघोळ करायची आहे. बघा, महिलांनी केस धुतले तरीही चालेल, फक्त थोडंसं गंगाजल टाका आणि थोडासा बारीकसा तुरटीचा खडा टाकायचा आहे. लहान लेकरांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत महाशिवरात्रीला हा आंघोळीचा उपाय जरूर करायचा आहे. महिलांनो, घर दार स्वच्छ करायचं आहे, उंबरठा पूजन करायचं आहे, हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून आपल्या मुख्य उंबरठ्याची चौकटीची पूजा जरूर करायचं आहे. आता सकाळीच आपल्याला देवांची पूजा करायची आहे. बरेचसे लोक तर 4 वेळा देवांना अभिषेक करतात, ज्यांना नाही जमत आपण 1 वेळा अभिषेक केला तरीही चालेल. छान असं शिवपिंडीवर या दिवशी लवकर देवघरातील शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. प्रथम गणपती बाप्पांची पूजा सेवा करून घ्या, नंतर शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. तर महाशिवरात्रीला मंदिरात पूजेच्या ताटात काय काय न्यावे, बऱ्याचशा व्यक्तींना माहीत पण असेल, काही विसरून जातात, म्हणून आज मी तुम्हाला सांगत आहे. एक स्वच्छ ताट घ्यायचं आहे, स्टीलचं घ्या, पितळाचं घ्या, तांब्याचं घ्या. एक स्वच्छ ताट घ्यायचं आहे. तांब्याच्या तांब्यात तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. तांब्याच्या तांब्यात स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. पंचामृत, दूध, दही तुम्हाला स्टीलच्या तांब्यात घ्यायचं आहे. तांब्याच्या तांब्यात पंचामृत, दूध, दही हे लवकर खराब होतं आणि खराब झालेले पदार्थ चुकूनसुद्धा महादेवांच्या शिवपिंडीवर महाशिवरात्री असो किंवा इतर वेळी कधीच तांब्याच्या तांब्यातून हे पदार्थ देवांना अर्पण करत जाऊ नका. तुम्ही स्टीलच्या तांब्यात हे पदार्थ बनवून नेत असाल तरीही चालेल. तांब्याच्या तांब्यात फक्त स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे तुम्हाला. महिलांनो, सर्व महिलांनी, दादांनी देवांसमोर एक गाईच्या शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा कशा पद्धतीने लावायचा, तर मुलाबाळांची प्रगती व्हावी, कुटुंबाची प्रगती व्हावी यासाठी महाशिवरात्रीला देवांची सेवा पूजा अभिषेक झाल्यानंतर देवांसमोर तुम्हाला उत्तर दिशेकडं जिथे जलाधारीचं स्थान असतं त्या दिशेला तुम्हाला एक तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा तुमच्या मनातील इच्छा बोलून उत्तर दिशेकडं तोंड करून त्या दिव्याचं मुख म्हणजे ज्योत, त्या दिव्याची ज्योत उत्तर दिशेकडं येईल अशा पद्धतीने एकमुखीच दिवा लावायचा आहे. साधी तुपाचा दिवा घ्या, फुलवात ठेवा, मातीची पंती जरी घेतली चालेल, पण ती उत्तर दिशेकडं तुम्हाला लावायची आहे. उत्तरोत्तर तुमच्या कुटुंबाची, मुलाबाळांची महादेवांच्या कृपेने भरभरून प्रगती होणार आहे. म्हणून एक गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून आठवणीने एखाद्या कोपऱ्यात लावला चालेल, कुणाला त्रास होणार नाही. एखाद्या कोपऱ्यात लावा, पण महादेवांसमोर उत्तर दिशेकडं एक गाईच्या तुपाचा दिवा जरूर लावा. ताटात तुम्हाला चंदन, भस्म, अक्षता, अख्ख्या अक्षता घ्यायचे आहे. तुटलेले वगैरे तांदूळ घेऊ नका. छोट्या मोठ्या काय कुठल्याच चुका महाशिवरात्रीला व्हायला नको, म्हणून आदल्याच दिवशी तयारी करून ठेवायची आहे. चंदन, भस्म, अक्षता घ्यायचे आहे. बेलपानं, जेवढी बेलपानं असेल, एक असो, 11, 21, 51, 108, जेवढी बेलपत्र असतील 1001, तेवढी बेलपान नीट पाहून घ्यायचं आहे. तुटलेले वगैरे बेलपान घेऊ नका. ताटात नीट ठेवून घ्यायची आहे. पांढरी फुलं घ्यायची आहे. धोत्र्याची फुलं घ्या, झेंडूची असतील, गुलाबाची असतील, तुम्ही ती फुलं घेऊ शकता. माता पार्वतीसाठी ओटीचे साहित्य घ्यायचं आहे. नैवेद्यासाठी तुम्हाला वेगवेगळी फळं घेता येतील, 7 बोरं घेऊ शकता तुम्ही, दूध, साखर आणि त्याचबरोबर तुम्हाला दक्षिणा. आपण जेव्हा महाशिवरात्रीची पूजा करतो तिथं तुम्हाला 11 रुपये, 21 रुपये किंवा जास्तीत जास्त दक्षिणासुद्धा ठेवायची आहे. पूजा झाल्यानंतर दक्षिणा ठेवायला विसरू नका. 11 रुपये ठेवा, 21 किंवा जास्तीत जास्त तुम्हाला दक्षिणा ठेवायचा आहे. आणि दक्षिणा ठेवल्यानंतर तो 1 रुपया राहील ना, दक्षिणा ठेवताना किमान 11 तरी ठेवा आणि त्यातील 1 रुपया तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. पूजा सेवा झाल्यानंतर तो 1 रुपया तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. महादेवांना प्रार्थना करा, हे देवा, मी तुमच्या दक्षिणेतून 1 रुपया नेत आहे, माझ्या तिजोरीत ठेवत आहे. माझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदू द्या, स्थिर स्वरूपात राहू द्या. माझ्या पैशांविषयी, आर्थिक टंचाईविषयी काही समस्या असतील त्या कायमच्या दूर करा आणि माझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदू द्या, माझ्या घरात सुख ऐश्वर नांदू द्या, अशी तुमच्या मनातली तुम्हाला प्रार्थना करून तो रुपया घरी घेऊन यायचा आहे आणि सरळ तुमच्या तिजोरीत ठेवून द्यायचा आहे. भरभरून तुमच्या घरात कधीच पैशाला कमी राहणार नाही. 1 रुपयाचा हा उपाय सर्वांनी जरूर करायचा आहे.
त्याचबरोबर देवांना तुम्ही पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवण्यासाठी ताटात मिठाईसुद्धा घ्या. कापूर आरतीसाठी कापूर बरोबर घेऊन जायचा आहे आणि एक माचीस बरोबर घेऊन जा. पूजेचं ताट घरून नेताना, मंदिरात नेताना झाकून न्यायचं आहे. असंच उघडं ताट घेऊन कधीच मंदिरात असो किंवा आपण वटसावित्री पौर्णिमा पूजा करतो, हरतालिकेची पूजा करतो, कधीच देवांचं ताट आपण जेव्हा नेतो ना, आपण पशुपती व्रत करत असतो 5 सोमवार, तर ते ताट नेताना ते ताट नीट झाकून न्यायचं आहे. चांगला स्वच्छ रुमाल वरून अंथरून द्यावा ताटावर आणि मग ताट न्यायचं आहे तुम्हाला झाकून. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला महादेवांच्या प्रिय वस्तू ताटात महाशिवरात्रीला मंदिरात जाताना पूजेच्या ताटात या सर्व वस्तू जरूर आवर्जून घेऊन जा. तुम्ही घरी पूजा करत असतात तर ताट हे अशाच पद्धतीने ताट तुम्ही घरात सुद्धा जवळ बसताना, पूजेला बसताना या सर्व वस्तू पूजेच्या ताटात जरूर ठेवून घ्या. म्हणजे तुम्हाला सारखी सारखी उठबैस होणार नाही आणि तुमच्या म्हणजे पूजेत व्यत्यय येणार नाही. तुम्ही अगदी छान मनोभावे पूजा करू शकतात. आता महाशिवरात्रीला विधिवत पूजा कशी करावी? मंदिरात जाऊन तर आपण पूजा करणारच आहोत. ज्या व्यक्तींना घरी पूजा करायची असेल, मंदिरात पावित्र्य वेगळं असतं आणि घरात पावित्र्य वेगळं असतं. म्हणून घरात ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा करायची आहे त्या ठिकाणी थोडंसं गंगा जल शिंपडून घ्यायचं आहे. तुम्हाला ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. एखाद्या फुलाने किंवा बेल पानाने तुम्हाला थोडं गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे. या दिवशी तुम्ही तुळशीचा वापर नाही केला तरीही चालेल. चुकूनसुद्धा महादेवांना तुळशीपत्र अर्पण करू नका. बेलाची पानं अर्पण करायची आहे. तुम्ही शमीची पानं अर्पण करा, 2 विड्याची पानं अर्पण करा. विड्याची पानं, बेल पानं, शमीपत्र, आघाडा या गोष्टी महादेवांना खूप प्रिय आहे. तुळस आपण भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करत असतो. बेलपत्र आपण महादेवांना अर्पण करायचं आहे. म्हणून बेलपानाची तयारी आधीच करून ठेवा. ज्या ठिकाणी पूजा करत आहात तिथं फुलाने किंवा बेलपानाने थोडंसं गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे. स्वच्छ ठिकाणी पाट किंवा चौरंग मांडून घ्यायचा आहे. त्यावर स्वच्छ पांढरा कपडा अंथरून घ्या. आता पांढरा नसेल लाल पण अंथरू शकता, पण बघा शक्यतो पांढरा कपडा असेल तुमच्याकडं तर आवर्जून त्या पाटावर अंथरून घ्यायचा आहे. आणि स्वतःसुद्धा स्वच्छ धुतलेले वस्त्र नेसून पूजा करायची आहे. चुकूनसुद्धा मळलेले, फाटके तुटके महिलांनी 4 दिवसात वापरलेले कपडे असतील, चुकूनसुद्धा महिलांनो या गोष्टीची काळजी घ्या. आपण घरातले गाऊन वगैरे घालत असाल, साडी वगैरे, तुम्ही कुठं सुतकात वगैरे गेलेले असाल किंवा तुम्ही 4 दिवसात ते कपडे वापरलेले असेल तर महादेवांची सेवा करण्यासाठी महाशिवरात्रीला चुकूनसुद्धा हे कपडे वापरू नका. स्वच्छ धुतलेले वस्त्र नेसून घ्यायचे आहे. पांढऱ्या रंगाचे असतील किंवा हलक्या रंगाचे, लाल, पिवळे, निळे हे वस्त्र नेसू शकता. चुकूनसुद्धा काळ्या रंगाचे वस्त्र नेसून देवांची पूजा करू नका. या गोष्टीची काळजी सर्वांनी घ्यायची आहे. पाटावर मध्यभागी तांदळाची लहानशी रास करून घ्यायची आहे किंवा तुम्ही अष्टदल बनवून घेतलं तरीही चालेल. काही ठिकाणी त्यावर भरलेला कलश ठेवला जातो आणि त्यावर तामणा शिवपिंडी ठेवली जाते. तुम्ही तसं नसेल करा तर तांदळाच्या राशीवर तुम्ही ताम्हणा शिवपिंडीची पूजा करून जरी ठेवली तरीही चालेल. प्रथम देवांना आपण संकल्प करून घ्यायचा आहे. कुठलीही पूजा सेवा करताना तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आहे. उजव्या हातात, डाव्या हाताने उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचं, थोड्या अक्षता फूल घ्यायचं, तुमचं नाव गोत्र देवांना बोलून घ्यायचं आहे आणि देवा मी मनोभावे साध्या भोळ्या मनाने देवा भोलेनाथ साध्या भोळ्या मनाने संकल्प करून घ्यायचा आहे, बोलून घ्यायचा आहे भोले भंडारींना, महादेवांना की मी आज महाशिवरात्रीचं व्रत पूजा करत आहे. तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि ते पाणी हातातलं पळीभर पाणी ताम्हणात सोडून द्यायचं आहे. नंतर ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घालू शकता. जसं आपण महालक्ष्मीची पूजा वगैरे करतो तेव्हा आपण जसं आचमन करतो, ओम गोविंदाय नमः, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, तशाच पद्धतीने जेव्हा महाशिवरात्रीची पूजा सेवा कराल तेव्हा 3 वेळा तुम्हाला पाणी प्राशन करायचं आहे. पहिल्यांदा संकल्प केला आपण, नंतर 3 वेळा ओम नमः शिवाय पाणी प्राशन करायचं, पुन्हा ओम नमः शिवाय पाणी प्राशन करा. असं 3 वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय मंत्र जपत पाणी प्राशन करायचं आहे. पुन्हा पळीभर हातात पाणी घ्यावं, हात स्वच्छ धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे. महिलांनी स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावावे. पुरुष दादा असतील तुम्ही चंदनाचं बोट लावा किंवा तुम्ही कुंकू वगैरे लावलं तरीही चालेल. आणि मग तुम्हाला पूजा करायची आहे. शिवलिंग एका ताम्हणात घेऊन अभिषेक करायचा आहे. तुम्ही ब्राह्मणांकडून सुद्धा रुद्र अभिषेक करू शकता किंवा स्वतःच्या हाताने सुद्धा रुद्र अभिषेक करू शकता. पहिल्यांदा पाण्याने, नंतर पंचामृताने किंवा दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा महादेवांच्या शिवपिंडीवर तुम्ही 11 वेळा अभिषेक करा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा, अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय मंत्र जपत अभिषेक करा. नंतर शिवपिंडी स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि ताम्हणास तुम्हाला स्थापित करायची आहे. चंदन भस्म शिवपिंडीला लावायचं आहे. उजव्या हाताच्या मधल्या 3 बोटांनी तुम्हाला चंदन भस्म शिवपिंडीला लावायचं आहे. बेलाच्या तिन्ही पानाला, एक का होईना बेलाच्या तिन्ही पानाला चंदनाचे बोट लावून घ्यायचे आणि पालथ्या स्वरूपात बेलपान शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. तुम्हाला नंतर 107 वेळा बेलपान अर्पण करायचं आहे. पहिल्या बेलपानाला तुम्ही चंदनाचं बोट लावून घ्या किंवा ओम नमः शिवाय त्या तिन्ही पानावर लिहून घ्यायचं आहे तुम्हाला चंदनाने एखाद्या काडीच्या साहाय्याने. आणि नंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं जपत जपत मंत्र जपत किमान 108 बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचे आहे. थोड्या अक्षता महादेवांना अर्पण करायच्या आहे. फळाचा, बोरांचा नैवेद्य दाखवा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर एक नारळ हातात घ्यायचं, एक सुपारी आणि 11 रुपये दक्षिणा. तुम्ही घरी जरी पूजा सेवा करत असाल तर ही सेवा जरूर करा. तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्या. मी महाशिवरात्रीचं व्रत पूजा करत आहे, काही चूक भूल झाली असेल तर माफी करा आणि माझं व्रत कबूल करून घ्या. माझ्या सर्व इच्छा पूर्ण करा. माझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदू दे. अशी मी तुम्हाला उदाहरण सांगितलेलं आहे. तुमच्या मनातील इच्छा बोलून तुम्हाला तो रुपया, नारळ, 11 रुपये दक्षिणा शिवपिंडीजवळ तुम्हाला अर्पण करायची आहे. मनातली इच्छा बोलून घ्यायचं आहे. आणि ही सेवा करताना ओम नमो भगवते रुद्राय नमः, ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा जप तुम्हाला 3 वेळा करा, 5 वेळा किंवा जास्तीत जास्त वेळा तुम्हाला अशी सेवा करायची आहे. एक नारळ, 1 रुपया, 11 रुपये दक्षिणा शिवपिंडीजवळ देवघरात सुद्धा ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ते तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला देऊ शकता किंवा एखाद्या शिव मंदिरात जरी तुम्ही ठेवून आलात तरीही चालेल. महाशिवरात्रीचं संपूर्ण व्रताचं पूजेचं तुम्हाला फळ मिळणार आहे. तुम्ही घरी पूजा केलेली आहे तर दुसऱ्या दिवशी पूजेची उत्तर पूजा करा. एका बेलपानाने पूजेवर पुन्हा थोडं पाणी दूध शिंपडून घ्यायचं, अक्षता वाहून घ्यायच्या आणि पूजा उचलून घ्यायची आहे. पुन्हा शिवपिंडीवर अभिषेक करून घ्या आणि देवघरात जागच्या जागी शिवपिंडी स्थापित करा. नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग तुम्ही उपवास सोडायचा आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला महाशिवरात्रीची पूजा करायची आहे. बघा, शिवपिंडीमध्ये संपूर्ण शिवपरिवार सामावलेले आहे. शिवपिंडी स्थापित करताना जलाधारीची दिशा उत्तरेकडे येईल अशा उत्तर दिशेला जलाधारीची दिशा येईल अशा पद्धतीने तुम्हाला शिवपिंडीची स्थापना करायची आहे. कळालं असेल सर्वांना. जलाधारीचं पाणी जेव्हा जलाधारीच्या इथून पडतं, जेव्हा आपण अभिषेक करतो, जलाधारीची दिशा उत्तर दिशेकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला शिवलिंगाची स्थापना करायची आहे. गणपतीची वेगळी स्थापना करायची असेल तुम्हाला तर 1 रुपया सुपारी मांडून तुम्ही 2 विड्याच्या पानावर स्थापना करू शकता. नाही केली तरी चालेल, कारण शिवलिंगाची रचनाच संपूर्ण शिवपरिवाराचीच रचना आहे. प्रथम श्री गणेश आहे, श्री कार्तिकेय आहे, माता पार्वती आहे, शिवशंकरजी आहे, अशोक सुंदरी आहे. अशा पद्धतीने आपण शिवपिंडीची जेव्हा पूजन करतो ना, संपूर्ण शिवपरिवाराचेच आपण पूजन करत असतो. म्हणून तुम्ही वेगळा गणपती नाही मांडला, तरीही चालेल. तुम्हाला मांडायचं असेल, दरवर्षी तुम्ही पूजेत प्रथम गणेश मांडत असतील, गणपती बाप्पांची स्थापना करत असाल तर तुम्ही एक सुपारीची जरी मांडणी केली आणि गणपती बाप्पांना प्रथम हळदी कुंकू फुलं अक्षता दुर्वा अर्पण करून मग शिवपिंडीची पूजा करत असाल तशा पद्धतीने करू शकता. किंवा तुम्ही शिवपिंडीची पूजा करत असाल तर संपूर्ण शिवपरिवाराचीच आपण सेवा पूजा करत असतो. महाशिवरात्रीला आरती सर्वांनी कापूर आरती जरूर करायची आहे आणि ऐन संध्याकाळी आपल्या राहत्या वास्तूत या 3 वस्तू तुम्हाला कापूरसोबत जाळायच्या आहे. एखाद्या मातीच्या पंतीत किंवा तुम्ही ज्या भांड्यात कापूर जाळता त्यात थोडेसे अख्खे तांदूळ घ्या, त्यावर कापूर जाळायचे आहे. 5 लवंगा जाळा, एखादा बारीकसा गुळाचा खडा त्यावर जाळायचा आहे.